1 लाख रुपये रात्री दिले तेव्हा त्यांनी हात लावला पेशंटले, पण काहीच उपयोग नाही झाला ना 1 लाख रुपये देऊन पण. पैशासाठी मारायचं तर पेशंट घ्यायचंच नाही ना. पैशासाठी लोकांचं पेशंट काही घ्यायचं, मग होत असेल तर घ्यायचं, नाही तर मग आम्ही कुठं पण हलवू शकत होतो. आता आम्हाला आमचं सगळं टाकून द्या, 1 करोड रुपये पाहिजे मला. मी माझ्या कोणाच्या भरोश्यावर पोहोचीन, मला कोण आहे?
तर ते म्हणतो ते का पेशंटला पाहताच नाही येत. दोनच टाईम आहे, म्हणजे सकाळी म्हणजे 4 वाजता ते 5 वाजेपर्यंत, 9 ते 10 वाजेपर्यंत. आम्ही त्याला तर बहुत फोर्स केला, पण ते नाहीच म्हणतो ते आम्हाला जाच ना असं, म्हणजे रूलच नाही म्हणजे की ते जाच तरी पाहू देत. मग बादमध्ये आम्ही जबरदस्ती गेलो तर येतच नव्हते. त्याच्या थंबशिवाय ते दरवाजा नाही खुलत.
दरवाजा नाही खुलले.
तो थंब आहे आणि थंब लावल्याशिवाय दरवाजा खुलत नाही. थंब लावलं, त्या बाईला जबरदस्ती आणलं, थंब लावलं तेव्हा आम्ही अंदर जाऊन पाहिलं तर पेशंट डेड होऊन.
पूर्ण बॉडी कडक येऊन गेली होती. तेव्हा बॉडीची हालत पाहून सनी ते म्हणे आताच गेले म्हणे.
जास्त काही आहे नाही म्हणे, घाबरू नका म्हणे तुम्ही, नॉर्मल गोष्ट आहे म्हणे. आणि दुपारून म्हणते की क्रिटिकल आहे बा म्हणून, पण तसे सांगून नाही राहिले की बा क्लिअर काय बा म्हणून बोलत होते ते. पैसे नाही दिले म्हणून ट्रीटमेंट नाही केली त्यांनी.
पैसे भरवा, पैसे भरा, पैसे नाही भरले तर म्हणे आता 7 वाजता येते डॉक्टर, 8 वाजता येते डॉक्टर, 9 वाजता, अशी टायमिंग सांगत होते डॉक्टर यायचे. पण एकही डॉक्टर आले नाही. जे सकाळी 10 वाजतापासून पेशंटला आणलं तेव्हा तर ते डॉक्टर अजिबात आलेच नाही. मग रात्री 8 वाजता आले डॉक्टर. आल्याच्या नंतर पैसे भरा म्हटलं. पैसे भरल्याच्या नंतर मग ते ट्रीटमेंट चालू केली.
समोरचा व्यक्ती पैसे भरायला तयार नाही आहे तर तुम्ही पेशंट काहून ठेवला? हा? महत्वाची गोष्ट हे, तो पेशंट वापस करून द्यायला पाहिजे होता.
साले लाखों करोड़ बनाए मगर
क्या समझ रहे हो हमको? क्या काश्तकार रहे तो हमका लगाया तो हो गया.
उस दिन बीमार हुआ, मैंने तो 20,000 रुपये ले ली तुरंत.
हाँ, हमका लगाया तो हो गया बोलते.
काश्तकारांनी
हमका लगाने वाली है.
काय फायदा आहे हॉस्पिटल राहून? गरीब लोकांच्या कधी कामात येत नाही तर काही मतलब नाही ना.
This video is sponsored by Dadaji Hardware.
बुटीबोरीच्या माया हॉस्पिटलवर इंजेक्शन लावून रुग्णाला मारण्याचा आरोप रुग्णाच्या नातेवाईकांनी लावलाय. कैलास कैकाटे असं मृतकाचं नाव असून ते बुट्टीबोरीतील आवाडा कंपनीत ऑपरेटर म्हणून काम करत होते. कंपनीत त्यांचा अपघात झाला. त्यांचा कमरेचा खालचा भागाला अपघातात गंभीर इजा झाली. त्यांना उपचारासाठी माया हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. मात्र हॉस्पिटलने पैसे भरले नाही तेव्हापर्यंत 4 ते 5 तास रुग्णाचा उपचार केला नाही असा आरोप नातेवाईकांनी लावलाय. तसेच हॉस्पिटलने पेन किलर व्यतिरिक्त काही उपचार केला नाही असाही सांगण्यात आलाय. तसेच सीटी स्कॅन केल्यानंतर त्यांना इंजेक्शन लावण्यात आलं, त्या इंजेक्शनने त्यांना मारण्यात आलं असाही आरोप नातेवाईकांनी लावलाय. या आरोपांवर हॉस्पिटलची बाजू ऐकण्याचा प्रयत्न केला असता 2 ते 3 दिवसांनी आम्ही सांगू असं उत्तर हॉस्पिटलने आम्हाला दिलं.
8 दशरथ मधुकर भजभुजे.
आम्ही 8 वाजता आलो, अंदर जायला गेलो, त्याला म्हटलं आम्हाला अंदर पेशंटला पाहायचं आहे, तर ते म्हणतो ते का पेशंटला पाहताच नाही येत. दोनच टाईम आहे, म्हणजे सकाळी म्हणजे 4 वाजता ते 5 वाजेपर्यंत, 9 ते 10 वाजेपर्यंत. आम्ही त्याला तर बहुत फोर्स केला, पण ते नाहीच म्हणतो ते आम्हाला जायचं नाही असं, म्हणजे रूलच नाही म्हणे की इथं जायचं.
नाहीच म्हणे.
आम्ही त्याला सांगितलं मग बाकी दवाखान्यात असे रूल नाही, नाही म्हणे इथं आहे म्हणे असे रूल, तुम्हाला जाऊ देत नाही म्हणे.
असे रूल आहे.
त्याच्यानंतर आम्हाला मग 9 वाजता गेले तरी पाहू देत. मग बादमध्ये आम्ही जबरदस्ती गेलो तर येतच नव्हते. त्याच्या थंबशिवाय ते दरवाजाही नाही खुलत.
दरवाजा नाही खुलले.
तो थंब आहे आणि थंब लावल्याशिवाय दरवाजा खुलत नाही. थंब लावला, त्या बाईला जबरदस्ती आणलं, थंब लावलं तेव्हा आम्ही अंदर जाऊन पाहिलं तर पेशंट डेड होऊन होता.
थंब लावला. पूर्ण डेट आणि दवाखान्यामध्ये हाता
न हा लपवलं.
हा लपवलं होतं, लपवलं होतं.
5 वाजताच मरण पावले.
5-4 वाजताच मरण पावले.
पाहिले, व्हेंटिलेटर लावून होते त्याला.
बॉडी व्हेंटिलेटरवर होते आणि बॉडी पूर्ण म्हणजे आम्ही आमच्या हातासोबत जबरदस्ती बी केली ना, हातापाई पण केली आमच्यासोबत.
हातापाई गेली तेव्हाच आम्हाला अंदर जाऊ दिलं.
मरण पावले सांगितलं म्हणजे ते
सांगितलंच नाही.
सांगितलंच नाही त्यांनी.
सांगितलंच नाही, आम्ही जबरदस्ती केली म्हणून गेलो आम्ही आतमध्ये.
आम्ही म्हणजे अंदर गेलो जबरदस्ती.
ते आतमध्ये गेले म्हणून माहिती झालं.
आणि बॉडी पाहिली तर पूर्ण बॉडी पूर्ण कडक येऊन गेली, पूर्ण बॉडी कडक येऊन गेली होती. तेव्हा बॉडीची हालत पाहून क्षणी ते म्हणे आताच गेले म्हणे.
नाही.
काहीच ट्रीटमेंट नाही झाली, काहीच ट्रीटमेंट नाही, फक्त फक्त पेन क्लिअर आणि इंजेक्शन देणं चालू होतं, बाकी काहीच नाही. फोर क्लिपने ऍक्सिडेंट झाला.
फोरक्लिप त्याचा म्हणजे कमरेला लागली होती फोरक्लिप, बाथरूमच्या जागेला.
झोपीचं इंजेक्शन दिलं त्यांनी.
मगाशी मी वर गेली तर माझ्यासोबत बोलले ते, पण ते सिस्टर म्हण मॅडम म्हणे आम्ही झोपीचे इंजेक्शन लावलाय, झोपू द्या म्हणे. आणि मला म्हणे दुरून पहा म्हणे, जवळ नका जाऊ म्हणे, जास्त काही आहे नाही म्हणे, घाबरू नका म्हणे तुम्ही, नॉर्मल गोष्ट आहे म्हणे. आणि दुपारून म्हणते की क्रिटिकल आहे बा म्हणून, पण त्याचे सांगून नाही राहिले की बा क्लिअर काय बा म्हणून बोलत होते ते. हो, ट्रीटमेंट नाही केली त्यांनी, पैसे नाही दिले म्हणून ट्रीटमेंट नाही केली. पैसे भरा म्हणे पहिले काउंटरवर, त्याच्यानंतर आम्ही ट्रीटमेंट करू म्हणे. ट्रीटमेंटच नाही केला, पूर्ण दिवस गेला. काल 10 वाजता 11 वाजता आणलं, पूर्ण रात्रभर राहिले ते. रात्री मी फोन केला तर मला म्हणते खूप सुजन आहे म्हणते, माझी पूर्ण सुजन वाढली म्हणते. आणि सकाळी पण गेली तर तेच सलाईन लावून होती, बाकी काही ट्रीटमेंट नव्हती. मग दुपारून थोडीशी ट्रीटमेंट केली त्यांनी, पैसे भरल्यानंतर मग नंतर काहीच हात नाही लावला त्यांनी. आणि सिटी स्कॅनला नेलं तेव्हा चांगले होते, पण सिटी स्कॅन करून नेलं आणि का दिलं आणि का नाही तर माहित नाही, तर पूर्ण जागीच हे झाले, झोपूनच ठेवलं. मी झोपाचे इंजेक्शन दिलं म्हणे. मला सांगितलं 5, 5, 5:30, 6ची गोष्ट आहे. हे दुपारी बोलले तर फक्त माझ्याशी एवढेच बोलले, पोरांना काऊन नाही आणलं म्हणे, पोरं काऊन नाही, पोरं नाही दिसून राहिले म्हणे. तर मी म्हटलं थोड्या वेळानं आणते बा म्हटलं. तर अंदरच मी म्हटलं माझा मुलगा रात्रीपासून रडत आहे, मग थोडंसं तरी एक सेकंड तरी मला स्वतः नव्हते जाऊ देत, एक सेकंड मी थांबत नाही म्हटलं, पण दुसऱ्यांना पाठवत होते पण मला नव्हते जाऊ देत. मी त्यांच्या पाया लागली तेव्हा मला जाऊ दिलं.
तेव्हा चांगले होते, काहीच नाही, काहीच. जीव गेला ते बी नाही सांगितलं आम्हाला. फक्त सिटी स्कॅन करून नेलं तर इथं जिथं आहे ना आम्ही तिथंच बघितलं तर ते रडले आणि बस वर गेले.
सिटी स्कॅनचे रिपोर्ट पण नाही आहे.
काहीच नाही, त्यांनी रिपोर्ट दाखवली पण नाही आणि ट्रीटमेंट ते पण नाही दाखवली, काहीच नाही दाखवलं. आणि असे कोणते आयसीयू मध्ये लोक आहे, नॉर्मलच लोक आहे ना, पैसे नाही दिले म्हणून ट्रीटमेंट नाही केली त्यांनी. रात्री 10 वाजता सिटी स्कॅन केलं असतं ना तर आज नॉर्मल आलं असतं ते.
पैसे भरले म्हणून, भरले नाही म्हणून त्यांनी रात्री सिटी स्कॅन केलं नाही.
नाही होत होतं तर आम्हाला सांगितलं असतं ना, आम्ही 50 लोक होतो ना इथं, इथून दुसरीकडे नेलं असतं ना आम्ही.
डॉक्टर आहे नाही म्हणा, सकाळी
मोबाईल पाहत होती, मोबाईल.
कोणते डॉक्टर होते ते ट्रीटमेंट करतात?
डॉक्टर कोणीच नाहीये, डॉक्टर कोणीच नाही इथे.
आणि त्या आयसीयू मध्ये एक पण डॉक्टर नव्हता, पूर्ण नर्स लोक होते.
डॉक्टर आलेच नाही. म्हणत होते पैसे भरवा, पैसे भरा, पैसे नाही भरले तर म्हणे आता 7 वाजता इथे डॉक्टर, 8 वाजता इथे डॉक्टर, 9 वाजता अशी टायमिंग सांगत होते डॉक्टर इथे, पण एकही डॉक्टर आले नाही. जे सकाळी 10 वाजतापासून पेशंटला आणलं तेव्हा तर ते डॉक्टर अजिबात आलेच नाही. मग रात्री 8 वाजता आले तर तेही पहिले 1 लाख पहिले पैसे भरा म्हटलं, त्याच्यानंतर त्यांनी डॉक्टर आल्याच्या नंतर पैसे भरा म्हटलं, पैसे भरल्याच्या नंतर मग ते ट्रीटमेंट चालू केली.
तर या हॉस्पिटलच्या लापरवाहीमुळे जे डेथ झाली का?
हॉस्पिटलच्या लापरवाहीमुळे, कारण काल काहीच नव्हतं त्यांना त्रास, म्हणजे ते चांगले बोलले, त्यांनी म्हटलं
त्यांना त्रास होता पण बोलत होते चांगले.
याच्या अगोदर इथं असं घटना घडल्या आहे.
म्हणलं तुम्ही खंबीर राहा, काहीच नाही होत.
स्वतः जेव्हा ते पाहायला कोणालाच नव्हतं, मी स्वतः अगोदर पहिले गेली, त्यांनी म्हटलं मला की बा मामीजी म्हणते तुम्ही म्हणते पहिले खाली जा ना, माझी ट्रीटमेंट होऊन नाही राहिली म्हणते, पण तुम्ही खाली जाऊन सांगा म्हणते सगळ्यांना म्हणते. तशीच मी धाव धावत आली आणि सांगितलं सगळ्यांना.
सगळे वर गेले तर मग बाकी दुसऱ्या जणांना जाऊच नाही दिलं.
जाऊच नाही दिलं. मग पण 4, 5, 10, 12
मी रात्री 9 वाजता गेली. 9 वाजता गेल्याच्या नंतर माझ्याशी बी बोलले, मला म्हणते फक्त दुखणं आहे म्हणते, बाकी दुसरं काहीच नाही म्हणते, मी खंबीर आहो म्हणते, मी काय मला काहीच नाही होत म्हणते, काहीच नाही
2 वाजता जाऊ दिलं, 2 वाजता पण यांनी इंजेक्शन देऊन मारला.
आणि सकाळी पण बोलले, आम्ही फोन लावला सकाळी त्यांना, त्यांचा फोन होता.
हॉस्पिटलला मारलं,
इंजेक्शन मारलं, इंजेक्शन दिलं, ते उघडलेच नाही, मुद्दाम डोळे उघडलेच नाही.
इंजेक्शन दिलं,
मी स्वतः गेली होती, मी स्वतः गेली होती, इंजेक्शन दिलाय म्हणे, झोपू नाही म्हणे,
डोळेच नाही उघडले.
पेशंट सिरियस आहे म्हणून.
आणि सिरियस नाही, नाही काही ना काहीच नाही सांगितलं त्यांनी.
पैशासाठी मारायचं तर पेशंट घ्यायचंच नाही ना, पैशासाठी लोकांचं पेशंट काही घ्यायचं, मग होत असेल तर घ्यायचं, नाही तर मग आम्ही कुठं पण हलवू शकत होतो.
आता काय मागणी आहे तुमची?
आता आम्हाला आमचं सगळं टाकून द्या, 1 करोड रुपये पाहिजे मला. मी माझ्या कोणाच्या भरोश्यावर पोशीन, मला कोण आहे?
Monthly payment.
माझी मुलं लहान आहे, मी का करणार आहे? मला काहीच करता येत नाही. मला घराच्या बाहेर जाऊ नाही दिलं त्यांना, मी का करीन, कशी सांभाळीन?
मंथली पेमेंट 1 करोड.
आणि लोकांना जीव घेतला तर माझा जीव तर आणून देणार नाही ना.
आई वडील
काही दोन जण आई वडील कुठं काही हे करणार आहे का?
नाही तर मग जीव वापस आणून द्या म्हणा.
नाही, जीव वापस करा म्हणा त्यांनी.
हो, मंथली पेमेंट 1 करोड.
वापस आण म्हणा येत होता.
जेव्हा तुमच्या दवाखान्यात डॉक्टर लोक राहत नाही तर तुम्ही कशाला ठेवता? पेशंट घ्यायचंच नाही ना, वापस करायचं.
पेशंट घ्यायचंच नाही. कालपासून म्हणत आहे, हा डॉक्टर
नाही तर सरळ म्हणायचं, आम्हाला पैसे पाहिजे.
झालं ना.
आपल्याकडे नाही पैसे भरल्याशिवाय नाही होत ट्रीटमेंट, तर घ्यायचंच नाही.
घ्यायचंच नाही ना,
कशाला घ्यायचं?
कोणता डॉक्टर ट्रीटमेंट करत होता?
डॉक्टरचे नाव नाही, काही नाही, डॉक्टरच नाही आले.
नर्स लोक राहते इथं, डॉक्टर
आता आयसीयू मध्ये जाऊन पाहिलं ते एकही डॉक्टर नव्हता.
डॉक्टर राहतच नाही.
एकही डॉक्टर नव्हता. हे बॉडी आम्ही ना आणली स्वतः.
स्वतः आणली मुलांनी.
डॉक्टर एक तर एकही नाही होता.
डॉक्टर नव्हता. मॅडम म्हणत होते आम्हाला डॉक्टर
त्यांना पैशाची गरज राहते तर भरतीच कशाला घेतात ते लोक? त्यांना पैसे पाहिजे तर भरती घ्यायचीच नाही ना. ते सगळ्यांकडे अवेलेबल नाही राहत पैसे.
काल पण एक घटना झाली इथे, त्यांनी हलवला आपला पेशंट इथून.
जेव्हा तेव्हा.
आपला पेशंट हलवला.
पोलीस रिपोर्ट केली, पोलीस आले, त्यांनी त्यांचा पेशंट हलवला काल.
पैसे दिले तेव्हाच त्याला नेलं, पेशंट दिला, असा दिलाय नाही पेशंट.
असा दिला नाही त्यांनी, पैसे भरले, पैसे भरले, त्यांचे कागदपत्र सगळे झाले तरी त्यांनी पेशंट नव्हते देत ते लोक.
पैसे भरा म्हणलं,
रिपोर्ट केला तेव्हा संध्याकाळचा.
ट्रीटमेंट केलं तर तेवढे पैसे.
कंपनीनं लाख रुपये मारला.
रात्री 1 लाख रुपये दिले, 1 लाख रुपयाचं फक्त ट्रीटमेंट केलं. 1 लाख रुपयाचं ट्रीटमेंट केलं असता तर आमचा पेशंट जिवंत राहिला असता, मेला नसता.
ट्रीटमेंट केलं असतं
कोणतं ट्रीटमेंट केलं त्यांनी 1 लाख रुपयाचं? 1 लाख रुपये रात्री दिले तेव्हा त्यांनी हात लावला पेशंटले.
पण काहीच उपयोग नाही झाला ना 1 लाख रुपये देऊन पण.
किती दिवसापासून होते इथे?
बस
काल 11 वाजतापासून.
काल 10 वाजता ऍक्सिडेंट झाला आणि त्यांनी इथून इथं एक पर्यंत 11 वाजले. 11 वाजतापासून तिथे तडफडून राहिले ते, कोणच हात नाही लावला.
इंजेक्शन नाही आणि एक गोळी पण.
एक डॉक्टर नाही त्यांच्याजवळ, सिस्टर लोक इंजेक्शन लावून राहिले.
झाली आणि शुगर लो झाला.
पण त्यानं म्हटलं ना, सिस्टरला म्हटलं नाही, स्वतः बोलले तुम्ही काही नाही, फक्त मॅडम म्हणे मला कमी व्हायचं इंजेक्शन लावा म्हणे बस.
हॉस्पिटलचं लायसन्स रद्द झाला पाहिजे का?
हॉस्पिटलच पाहिजे.
बंद झालं पाहिजे.
पाहिजे.
हॉस्पिटल बंद झालं पाहिजे.
हॉस्पिटल पाहिजे झालं
बंद झालं पाहिजे.
याच्या अगोदर अशा घटना झाल्या आहे सर. याच्या अगोदर याच्या अगोदर पोरंही मिले येत असं 10 वाजता पोरं
घटना झाल्या आहे.
आणि पेशंटचं काही हे सोय नाही करत.
पैसे लुटून मग पेशंटचं काही काम नाही
तुम्हाला फाईल काढायची असेल तर पहिले 100 रुपयाची फाईल काढायला लागते, नंतर पुन्हा त्याचे वेगळे पैसे लागतात इथे. काय हे आहे का मतलब आहे का ह्या हॉस्पिटलचा राहून बुटीबोरीमध्ये?
कालपासून 4 पेशंट.
त्याच्यापेक्षा तर मेडिकलला जाणं परवडेल.
सरकारी हॉस्पिटल चांगला आहे.
मग सरकारी तरी बरं आहे.
अरे डॉक्टर लोकांना देव मानते. आज डॉक्टर लोक जीवन दान देते, तुम्ही जीवन घेता, जीव घेता तुम्ही लोक.
जीव घेता तुम्ही.
समोरचा व्यक्ती पैसे भरायला तयार नाही आहे तर तुम्ही पेशंट काहून ठेवला? हा? महत्वाची गोष्ट हे, तो पेशंट वापस करून द्यायला पाहिजे होता. हा?
तुरंत वापस
इतका वेळ तुम्ही कशाला वाट पाहिली मग?
नाही पैसे भरले होते तर.
हा? पेशंटला तुम्ही ठेवलं कसं इतका वेळ दवाखान्यात? कोणत्या बेसिकवर ठेवलं तुम्ही दवाखान्यात? हा? कोणत्या बेसिकवर दवाखान्यात ठेवलं तुम्ही?
पैसे भरले नाही म्हणून हात लावायचा.
आणि त्या पेशंटला तुम्ही इंजेक्शन नाही दिलं, काही औषध नाही दिलं.
आता काय?
दोस्तों, इस दिवाली और दशहरे अपने घर को चमकाए दादाजी हार्डवेयर स्टोर के साथ, वो भी एक ही छत के नीचे और होलसेल रेट में। सभी तरह के पेंट्स, ब्राइट कलर से लेकर वाटरप्रूफ तक, आपके घर को बनाए चमकदार। इलेक्ट्रॉनिक आइटम्स की पूरी रेंज, लाइट, स्विचेस, वायरिंग सब कुछ ब्रांडेड और विश्वसनीय। बाथ फिटिंग्स जो बनाएंगे आपके बाथरूम को लग्जरी, टिकाऊ और स्टाइलिश। प्लाई और माइका की वैरायटी, फर्नीचर बनाने से लेकर डेकोरेशन तक सब कुछ किफायती दामों में। प्लास्टो के अधिकृत डीलर, पानी की टैंक, पाइप्स और स्टोरेज सॉल्यूशन मजबूत और लंबे चलने वाले। पुट्टी, टूल्स और सभी छोटी बड़ी वस्तुएं आपके हर प्रोजेक्ट के लिए परफेक्ट। ये सब एक ही छत के नीचे होलसेल रेट में, क्वालिटी की गारंटी, दामों में बचत। कंस्ट्रक्शन हो या होम इम्प्रूवमेंट, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन। हमारा पता नालंदा नगर, नारी रोड, भारत गैस गोदाम के पास, नागपुर। आशीष वंजारी, 8551988088 पर।